पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर बसविण्यात आलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती हटविण्याबाबत प्रशासन व ग्रामस्थ यांच्यात झालेल्या तणावातून काही काळ संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मूर्ती जैसे ते ठेवण्याच्या आदेशानंतर तणाव शांत झाला. पट्टणकोडोली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक जुने एसटी स्टँड या ठिकाणी सुमारे 40 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यात यावा अशी मागणी येथील नागरिकांनी प्रशासनाकडे वेळोवेळी केली होती. परंतु या मागणीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याच्या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. ही माहिती पोलीस प्रशासनासह महसूल अधिकाऱ्यांना समजताच बुधवारी महसूल व पोलीस प्रशासन पुतळा हटविण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. ही माहिती गावकऱ्यांना समजताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धरणे आंदोलन केले. यावेळी गावात वातावरण तणावपूर्ण झाल्याने पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. दरम्यान शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष मुरलीधर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची या संदर्भात मंगळवारीच मुंबई येथे भेट घेतली होती. सकाळी झालेल्या लाठीचार्जची माहिती मुरलीधर जाधव यांना समजताच त्यांनी पुन्हा एकनाथ शिंदे यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जैसे ते ठेवण्याचा आदेश दिला. यासह संबंधित विभागाची परवानगी घेऊन लवकरच पुतळा अनावरण करण्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देताच नागरिक व पोलीस प्रशासन यांच्यातील तणाव निवळला.